नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण होळी स्पेशल इन्स्टंट पुरणपोळी बनवत आहोत, तीही अगदी मऊ आणि लुसलुशीत, अगदी काठापर्यंत हे पहा सगळं पुरण भरलेली, अगदी पातळ आवरणाची. तर आज आपण ही पोळी बनवूया. आज आपण होळी स्पेशल डाळ न शिजवता अगदी झटपट होणाऱ्या अशा इन्स्टंट पुरणपोळ्या बनवूया. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी एक वाटी असा मैदा घेतलेला आहे. तर हे मी फक्त पाच ते सहा पोळ्या करणार आहे. तर त्याच्यासाठी एक वाटी मैदा घेतलाय, थोडंसं मीठ घालायचं आणि याच्यात आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. कारण मैद्याचं पीठ आपण सुरुवातीला मळून घेऊया, म्हणजे कसं डाळीचं सगळं पुरण तयार होईपर्यंत पीठ अगदी आपलं वीस ते पंचवीस मिनिट भिजल. तर चपातीच्या पिठाप्रमाणे पीठ असं मळून घ्यायचं, थोडंसं अगदी पातळ मळायचं, चपातीपेक्षा थोडंसं. तर हे दोन ते तीनच मिनिटात पीठ मळून होतं आणि जास्त वेळ याला मळत बसायची गरज नाही. आणि हे पहा असं हाताला चिटकतं, म्हणून आपण याच्यात अर्धी पळी तेल घालूया. आणि तेल घालून याचा मस्त असा साईडला एक साईडला असा गोळा करून घ्यायचा, कारण याला मळायची जास्त गरज नाही. आणि तेल लावल्यानंतर ते अजिबात असं हाताला चिटकत नाही. तेल घातल्यानंतर असा गोल मैद्याचा गोळा करून घ्यायचा आणि आता आपण याला पुरण तयार होईपर्यंत असं झाकून ठेवूया. तर पुरण बनवण्यासाठी इथे मी या वाटीच्या मापाने एक वाटी डाळ अशी तीन ते चार तास भिजत घातलेली आणि ज्या वाटीनं डाळ घेतली त्याच वाटीनं मी एक वाटी गूळही घेतलेला आहे. डाळ आणि गूळ गूळ समप्रमाणात घ्यायचं. तर आता आपण या डाळीतलं पाणी काढून घेऊया आणि हिला धुवायचं वगैरे काही नाही, कारण भिजत घालताना पण दोन ते तीन पाण्यानं धुतलेली. आता फक्त पाणी निथळून घ्यायचं. तर डाळीतलं पाणी निथळून घेतलेलं आहे. तर आता ही डाळ आपल्याला मिक्सरला फिरवून बारीक अगदी याची पेस्ट करून घ्यायची. तर डाळ पहा इतपत अशी बारीक झालेली आहे. तर याच्यात आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही. तर याच्यात आपण घालूया गूळ, कारण गुळानं काय होतं, डाळीला पाणी सुटतं आणि मग अगदी असं बारीक आपल्याला वाटायला येतं. तुम्हाला जर जास्त समजा डाळ सुकी वाटली तर याच्यात थोडंसं दूध घालायचं. तर हे पहा इतपत अशी याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आणि याच्यात मी थोडंसं अर्धा कप दूध घातलेलं, कारण थोडं कोरडं वाटत होतं म्हणून. तर आता आपण याला परतून घेऊया. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर याच्यात आपण दोन चमचे तूप घालूया. तर तुपाच्या जागी तुम्ही तेलाचा वापरही करू शकता, पण तुपाने मात्र पुरणपोळीला फ्लेवर छान येतो म्हणून तूप घालायचं. तर तूप घातल्यानंतर तूप आपल्याला गरम नाही होऊ द्यायचं. तर आता आपण याच्यात ही पेस्ट घालूया.
आता आपण याला मिक्स करूया आणि हे चांगलं गरम होईपर्यंत मोठ्या गॅसवर गरम करून घेऊया आणि चांगलं गरम झालं की मग मध्यम गॅसवर याला परतून घेऊया. तर हे पहा, आता चांगलं गरम झालेलं आहे. मध्यम गॅसवर असं परतून परतून याला चांगलं तूप सुटेपर्यंत असं परतून घेऊया. जोपर्यंत याला तूप सुटत नाही थोडं थोडं तोपर्यंत आपण याला असं परतत राहायचं, म्हणजे अगदी आपलं पुरण मस्त शिजल्या जातं.
तर हे पहा, पाच ते सहा मिनिट मी मध्यम ते बारीक गॅसवर असं परतून घेतलेलं. तर आता आपलं पुरण असं तयार झालेलं आहे. आता अजिबात याच्यात कच्चेपणा राहिलेला नाही. तर याच्यात आपण एक चमचा वेलची जायफळची पूड घालूया. वेलची जायफळची पूड घालायची आणि आता मिक्स करून गॅस बंद करूया. तर आपण याला चांगलं मिक्स केलेलं आहे. तर आता दुसऱ्या ताटात घेऊन याला थंड करून घेऊया. तर हे पहा, पुरणही थंड झालेलं आहे आणि पुरण आपल्याला गाळून वगैरे घ्यायची गरज लागत नाही. जर थोडंफार करपलेलं आलं तर ते आपलं हातानं काढून टाकायचं आणि थोडंसं जर पुरण असं कोरडं वाटलं तर थोडासा तेलाचा हात लावायचा आणि असं मऊ करून घ्यायचं. आता पुरणही मऊ झालेलं आहे. तर आपल्याला जेवढ्या पोळ्या करायच्यात तेवढ्या आपण पुरणाचे असे गोळे करून घेऊया.
आधी कोर करायचं, पोरं पाठवलं त्याच्यावर पेस्ट करायचं, कॉपी केलं.
जेवढी पोळी बनवायची त्याच्यानुसार असा पुरणाचा गोळा तयार करायचा. तर हे पहा, तेवढ्या पुरणाचे आपले सहा गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. तर पुरण मी भरपूर भरपूर भरणार आहे पोळीत, त्यामुळे मी पुरणाचे गोळे मोठे मोठे केलेले आहेत. तर आपलं सगळं पुरण तयार होईपर्यंत पीठही पहा आपलं अगदी मस्त असं भिजलेलं आहे आणि अगदी पातळही असं झालेलं आहे. तर आता हे पीठ हाताला चिटकन म्हणून थोडासा तेलाचा हात लावायचा, म्हणजे हे चिटकत नाही. आणि असं एकजीव करून घ्यायचं. याचे आपल्याला गोळे नाही करून घ्यायचे, जसं पोळीला लागेल तसं आपण हे तोडून घेऊया. तर आता आपण पोळी बनवायला सुरुवात करूया. तर पोळी बनवण्यासाठी पहा, प्लास्टिकचा कागद घ्यायचा, असं सरळ मस्त कापून आणि त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ चिटकणार नाही. आणि मैद्याचा मी एवढासा गोळा तोडून घेतलेला आहे. तर हे पहा, पुरणापेक्षा पुरण याच्यापेक्षा दोन पटीनं मोठा आहे. तर असा हा गोल गोळा करून घ्यायचा. तो अगदी पातळ असल्यामुळं हाताला चिटकतो म्हणून तेल लावायचं आणि आता त्याला असं थापून घ्यायचं. तेल लावूनच असं थापायचं, अगदी सहज असं पातळ होतो. तर हे पहा, असं तेलावर थापला की याच्यात आता आपण हा पुरणाचा उंडा घालूया. आणि पुरणाचा उंडा घातल्यानंतर हे पहा, अशा प्रकारे याला सगळीकडून असं वर घ्यायचं, कारण मैदा मस्त भिजल्यामुळं आता ते तुटत नाही काय नाही.
हे पहा, अगदी सगळीकडून असं पीठ लावून घ्यायचं आणि चिटकत असेल तर हाताला तेल लावायचं, म्हणजे अजिबात असं चिटकत नाही. तर हे पहा, पोळीचा उंडा कसा तयार झालेला आहे. तर आता आपण याला खाली ठेवूया आणि असं हातानं दाबूया. तेल लावायचं आणि असं दाबायचं. आणि याच्यावर परत एवढं दाबल्यानंतर याच्यावर परत एक आपण असा प्लास्टिकचा कागद ठेवायचा आणि अशी पोळी करून घ्यायची. लाटण्याचा वापर नाही केला तरीही चालतो, अशी मस्त होते. सगळीकडून अशी दाबून दाबून करून घ्यायची. तर पुरणपोळी पहा अशी हातानंच तयार झालेली आहे. आपण याला लाटण्याचा वापर अजिबात केलेला नाही. तर असं प्लास्टिकचं कागद काढून घ्यायचा आणि जर तुमच्याकडे केळीचं पान असेल तर मग केळीच्या पानावर अगदी मस्त होते. आणि तव्यावर घालण्यासाठी आपल्याला असं तेल पोळी आपण कशी सोडतो तशी लाटण्याला अशी चिटकून घ्यायची. हे पहा अशी. तर हे पहा, लाटण्याची पुरणपोळी अशी सोडून घ्यायची तवा तापल्यानंतर, अगदी मस्त सुटते. आणि मध्यम गॅसवरच भाजून घ्यायची, जास्त गरम गॅसवर भाजायची नाही. तर या पोळीला असं तेल सोडून घ्यायचं सगळीकडून आणि आता आपण हिला असं कडा मोकळ्या करून दुसऱ्या अंगानं पलटी करून घेऊया. अगदी मस्त अशी मऊ लुसलुशीत अशी तयार होते. तर हे पहा, पुरणपोळी आपली भाजून तयार झालेली आहे. तर हे पहा, अगदी मऊ अशी लुसलुशीत अशी होते. तर आता आपण हिला काढून घेऊया. तर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी दुसरी पोळी अशी लाटून घेतलेली आहे आणि तीही अशी सोडून घ्यायची. साईडनं तेल सोडायचं आणि वरतूनही थोडंसं लावायचं. आणि जशी पहिली पोळी आपण भाजून घेतली तशीच आता ही पण भाजून घेऊया. आणि आता मी सगळ्या पोळ्या अशाच भाजून घेते. तर हे पहा, सगळ्या पोळ्या आपल्या तयार करून झालेल्या आहेत आणि अगदी छान अशा मऊ लुसलुशीत होतात, अगदी लुसलुशीत होतात. तर एकदा नक्की अशा इन्स्टंट पुरणपोळी तयार करून पहा. आणि पोळीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.